मध्ये सेट आहेत बघा मॅडम, एक 10 तोळ्यापर्यंत आहे, 10 10.5 तोळ्यापर्यंत हा सेट बसतो. अजून गोकाकमध्ये पण कलेक्शन आहे, टेम्पल ज्वेलरी ह्याच्या आहेत आपल्याकडे. कलकत्तीचा पण पूर्ण सेट येईल, 4 बँगल्स 2 कंगन. का डेली यूजसाठी तुम्ही हँडमेड बँगल्स आहेत, कमी वजनात पण पाटली बसते, पण हाताच्या साईजनुसार 2-2चा गाळा असेल, पण साईज जर तुमची मोठी असेल 2.8 2.9चा गाळा असेल तर पाटलीला पण वजन लागतं.
यस.
त्या ठुशी बँगल्स आहेत मॅडम, त्याचं वजन 8 8.5 ग्रॅमपर्यंत आहेत, लाईट वेटमध्ये आहेत त्या.
ओके.
हे टेम्पलमध्ये वाटीमणी आहेत, ह्याच्यामध्ये पण आपल्याला तुम्हाला लाईट वेटमधून पासून ते हेवी वेटपर्यंत भेटून जातील ह्याच्यामध्ये.
ओके.
हे पूर्ण कलकत्ती डिझाईनचे आहेत बघा, हे पण कलकत्ती एम्बॉस पेंडन आहेत आणि हे अँटिकमध्ये कलेक्शन आहे.
मस्त.
डेली यूजसाठी तुम्ही हे गोट वापरू शकता बघा. असे फॅन्सी बँगल्स पण आहेत मध्ये आहेत,
हेवी भी है.
हां आहेत 1-1.5 ग्रॅमपासून. लाईट वेट पण कलेक्शन आहे आपल्याकडे. हे पण लाईट वेटमध्ये बघा 5 5.5 पर्यंत 3 3.5 ग्रॅमपासून पण अँटिकचे पेंडन आहेत आपल्याकडे. हे गहू तोडे आहेत, कल्याणी तोडे आहेत, हे शिंदेशाही आणि हे गहू तोडे आहेत.
हम्म.
याच्यामध्ये तुम्हाला अजून जरी ब्रॉड पाहिजे असेल एक सिंगल सिंगल हातात घालायला तरी पण भेटून जाईल ह्याच्यामध्ये. हे पण तुम्हाला कलकत्ती डिझाईनमध्येच आहे बघा, हे पण फॅन्सी आहेत. असे आपले कस्टमरचे ऑर्डरचे आहेत बघा, हे सॉलिडमध्ये शिंदेशाही तोडे आहेत बघा, 16 तोळ्याचा आहे आणि हे 10 तोळ्याच्या बांगडी सिंगलमध्ये पण तुम्हाला असं भेटून जाईल.
ओके.
हेलो एवरीवन, स्वागत है आप सभी का फिर से एक और नए वीडियो में। आज हम देखने वाले हैं PNG jewellers Hadapsar branch में यहाँ पे बेंगल्स का कलेक्शन एंड आपको यहाँ पे दिखाने वाले हैं पेंडेंट का भी बहुत ही अच्छा कलेक्शन। तो वन बाय वन हम देखते हैं यहाँ पे वेराइटी। पूरा address and contact number description में मेंशन किया है, अगर आपको कोई भी क्वेरी हो तो कॉल करके पूछ सकते हो। तो चलिए वीडियो को स्टार्ट करते हैं।
हे आपल्याकडे अँटिकमध्ये सेट आहेत बघा मॅडम, 4 बँगल्स आणि 2 कंगन.
हम्म.
तर ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन आहेत, हे बघून घ्या मॅडम. हे तुम्ही
तो ये पूरा सेट है क्या?
हा पुरा सेट आहे, 4 बँगल्स और 2 कंगल्स.
अच्छा, ओके. ओके. वेट क्या रहेगा इनका?
याचं वेट आहे बघा, हा पूर्ण सेट तुम्हाला जाईल एक 10 तोळ्यापर्यंत आहे, 10 10.5 तोळ्यापर्यंत हा सेट बसतो पूर्ण.
ओके, 10 तोला से स्टार्ट है क्या? हम्म.
याच्यामध्ये पण तुम्हाला अजून डिझाईन हवे असतील तर त्या पण भेटतील तुम्हाला अजून आपल्याकडे.
ओके.
हे पण आहे, अजून गोकाकमध्ये पण कलेक्शन आहे टेम्पल ज्वेलरी, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन आहेत वेगवेगळे आहेत बघा.
हम्म.
हा सेट आहे तुम्हाला फक्त 10 तोळ्यापर्यंत आहे, 10.5 तोळ्यापर्यंत आहे. हा वाला सेट तुम्हाला पूर्ण सेट बसेल 9.5 तोळ्यामध्येच आहे हा पूर्ण सेट.
हम्म. हम्म.
आणि हा 10.5 तोळ्यापर्यंत 11 तोळ्यापर्यंत आहे, 101 11 ग्रामचा आहे.
ओके.
तसेच कलकत्ती बँगल्स पण आहेत आपल्याकडे, कलकत्तीचा पण पूर्ण सेट येईल, 4 बँगल्स 2 कंगन.
हम्म.
परत ब्लॉसम पण आहेत आपल्याकडे.
हम्म.
मिरर बँगल्स आहेत.
ओके, इनमें क्या वेट क्या रहेगा कलकत्ते में?
ह्याच्यामध्ये वेट तुम्हाला 8-8.5 तोळ्यापासून पूर्ण सेट येईल.
ओके.
ह्याच्यामध्ये जरी तुम्हाला 2 गोट हवे असतील तर 2 गोट पण देऊ शकतो आपण, देतो आपण.
हम्म.
आणि 4 बँगल्स हवे असतील तर ते पण देतो. जर सिंगल सिंगल यूज करायचे असेल ह्याच्यामध्ये तुम्हाला तर हे पण करू शकता.
हम्म.
हे फंक्शनली पार्टीवेअर आहे ह्याच्यामध्ये.
हाँ यस, कलकत्ते में अच्छा है डिज़ाइन.
हे पण बघा, डेली यूजसाठी तुम्ही हँडमेड बँगल्स आहेत.
हम्म.
ह्याच्यामध्ये पण पाटली बांगडी येते. हा पूर्ण सेट जर करायचं म्हणलं तर तुम्हाला 10, 10.5, 11 तोळ्यामध्ये जातो. 2 पाटली 5 तोळ्यामध्ये आणि 4 बँगल्स तुम्हाला 6 तोळ्यापर्यंत बसतात.
ओके. हम्म.
ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे ह्याचे बॉक्स आहेत, डिझाईनचे बॉक्स. त्याच्यामध्ये तुम्ही डिझाईन चॉईस करून देऊ शकता. ह्याच्या सगळ्यात कमी मजुरी लागते, 6.5% ह्याची मजुरी सुरू होते.
ओके.
हो,
इनमें क्या ग्राम, कितने ग्राम का रहेगा ये?
आता ह्या 4 बँगल्स तुम्हाला 6 तोळ्यापर्यंत आहेत.
ओके.
5.5 हाताच्या साईजनुसार बसतं. हाताची साईज जर थोडीशी लहान असेल, 34 किंवा 32 साईज असेल, 2 2चा गाळा, 2 4चा गाळा, तर तुम्हाला 4 बँगल्स 5, 5.5 तोळ्यापर्यंत बसतात.
हम्म. हम्म. ओके.
हो, आणि पाटली मग कमी वजनमध्ये बसते.
हम्म. हम्म. हम्म.
अशी पाटलीमध्ये 2 पीस येतात. साईज जरी लहान असेल तर ह्याचे वजन बघा फक्त 30 ग्रॅम, 31 ग्रॅममध्ये ह्या 2 पाटली बसलेल्या आहेत. हा 2 2चा गाळा आहे. हां, म्हणजे लाईट वेटमध्ये पण कमी वजनात पण पाटली बसते, पण हाताच्या साईजनुसार 2 2चा गाळा असेल, पण साईज जर तुमची मोठी असेल, 2 8, 2 9चा गाळा असेल तर पाटलीला पण वजन लागतं, मग मजबूती येते पाटलीला, पण ह्याला सगळ्यात कमी मजुरी लागते.
अच्छा, दो दो का है. यस. यस. हम्म.
हँडमेड बँगल्स आहेत त्या. म्हणजे आता वाढत या रेटनुसार तुम्ही जर ह्या बँगल्स बनवल्या कमी मजुरीच्या तर तुमची एक हाऊस पण होऊन जाते आणि तुम्हाला जर केव्हा पाहिजे तेव्हा पण तुम्ही परत हे करू शकता, रिटर्न करून पण तुम्हाला त्याचं परत दुसरे दागिना पण बनवता येते.
हम्म.
त्याच्यामध्ये बघा हे पण डिझाईन आहेत बघा हँडमेडमध्ये.
मस्त है डिज़ाइन. ये हेवी वेट है ना थोड़ा?
हो,
नाइस. इसका वेट क्या रहेगा इनका?
त्या ठुशी बँगल्स आहेत मॅडम.
ओके.
त्याचं वजन 8, 8.5 ग्रॅमपर्यंत आहेत. लाईट वेटमध्ये आहेत त्या.
8, 8.5.
हो, 8.5 ग्रॅमपर्यंत. त्या पण हाताच्या साईजनुसार आहेत.
हम्म.
सिंगल गोट पण आहेत. डेली यूजसाठी तुम्ही हे गोट वापरू शकता.
हम्म.
याच्यामध्ये पण तुम्हाला लाईट वेट 20 ग्रॅमपासून आपण 2 पीस बनवून देतो.
ओके.
हे बघा असे फॅन्सी बँगल्स पण आहेत. हे गोकाकमध्ये 2 पीस आहेत बघा, हे पण छान आहेत.
हम्म. मस्त है. फैंसी में भी बेंगल का अच्छा कलेक्शन है.
हे आपल्याकडे पूर्ण प्लेनमध्ये हस्तिमुखमध्ये आहेत बघा. हे असे पूर्ण हस्तिमुखमध्ये आहेत.
हेवी भी है.
हां,
मस्त है.
आपल्याकडे मोहनमाळ बँगल्स म्हणून पण आहेत. अँटिकमध्ये पण तुम्हाला 2-2 पीस वेगवेगळे दिले जातील.
हम्म.
बांगडीमध्ये पण देता येईल आणि सेटमधले कंगनमध्ये पण आहेत बघा.
हे आपल्याकडे कल्याणी तोडे आहेत, गहू तोडे आहेत. हे पारंपरिक आपले दागिने पुरणपार चालत आलेले आहेत. हे गहू तोडे आहेत, कल्याणी तोडे आहेत. हे शिंदेशाही तोडे आहेत.
ओके, शिंदेशाही.
हो, हे कल्याणी तोडे आहेत, हे शिंदेशाही आणि हे गहू तोडे आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला कल्याणी तोड्यांना आतून पट्टी पाहिजे असेल तर असं आतून पट्टी पण येते.
ओके, वेट क्या रहेगा इनका?
ह्याचं वेट बघा, कल्याणी तोड्याचं वजन तुम्हाला एक 35 ग्रॅमपासून स्टार्ट होतं.
ओके।
हाताच्या साईजनुसार वजन बसतं मॅडम ते पण.
ओके।
हाताची साईज जर लहान असेल तर वजन पण थोडंसं कमी जातं, एक 35 ते 40 ग्रॅमपर्यंत जातं. कंगनमध्ये पण तुम्हाला हेवी वेटमध्ये पण लाईट वेटमध्ये पण 35 ग्रॅमपासून आहेत बघा. ह्याच्यामध्ये पण हे पूर्ण तुम्हाला एक सिंगल सिंगल पण घेऊ शकता. हे ह्याच्यामध्ये तुम्हाला ब्रॉड डिझाईनचा पण आहे, हे बलिया टाईप पण आहेत बघा हे डिझाईन.
ओके।
ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून जरी ब्रॉड पाहिजे असेल एक सिंगल सिंगल हातात घालायला तरी पण भेटून जाईल ह्याच्यामध्ये.
इससे भी ब्रॉड है और।
हां,
ओके।
आहेत बघा आपल्याकडे हे अशा.
फैंसी में भी अच्छा है.
हां, 2.5 तोळ्यामध्ये आहे बघा. सातदाणी बँगल्स आहेत ह्या, नाव आहे त्याचं. हे पण सातदाणीमध्येच आहेत. हे पण तुम्हाला कलकत्ती डिझाईनमध्येच आहे बघा. हे पण फॅन्सी आहेत. हे तुम्हाला रोडियम पॉलिशमध्ये आहे, रोडियम पॉलिश आहे.
ओके.
हे पिचोडीमध्ये आहे बघा असं.
अच्छा है, फैंसी में भी अच्छा कलेक्शन है, देख सकते हैं. सुपर.
असे आपले कस्टमरचे ऑर्डरचे आहेत बघा. हे सॉलिडमध्ये शिंदेशाही तोडे आहेत बघा, सॉलिडमध्ये आहेत. 160 ग्रामपर्यंत आहेत, कस्टमरच्या ऑर्डरचे आहेत. आणि पाटली पण आहे, हँडमेड पाटली आहे. हे 10 तोळ्यापर्यंत आहे बघा, सॉलिडमध्ये आहे पूर्ण.
ओके, 10 तोला. हाँ, खूप हेवी है.
हां, कस्टमरचे ऑर्डरचे आहेत हे दोन्ही.
ऑर्डर किया है क्या?
हो, असं पाहिजे असेल तरी पण तुम्हाला बनवून भेटेल.
मस्त है. ओके, बना के मतलब मिल सकता है.
हां, कस्टमरचं ऑर्डरचं आहे आत्ता हे.
वाओ, बहुत हेवी है.
हो, हे 160 16 तोळ्याचं आहे आणि हे 10 तोळ्याच्या बांगडी.
कितने ग्राम का ये? ओके। ओके, 10 तोला और 16 तोला, 16 तोला, बहुत हेवी है. मस्त डिजाइन.
हे पण सॉलिडमध्ये आहे, असं पण बनवून भेटेल आपल्याकडे तुम्हाला ऑर्डरनुसार. आत्ता हे कस्टमरचं ऑर्डरचं आहे, एक तुम्हाला दाखवते. प्लेनमध्ये पूर्ण प्लेन असा.
अच्छा, किसी को सिंगल में चाहिए तो सिंगल में भी अवेलेबल है.
हो, हां, सिंगलमध्ये पण तुम्हाला असा भेटून जाईल.
इसका क्या वेट क्या है इसका?
याचं वजन 20 ग्रामपर्यंत आहे. तुम्हाला होलोमध्ये पाहिजे असेल तर आपण 10 ते 12 ग्राममध्ये पण बनवून देतो हा.
ओके.
हे टेम्पलमध्ये वाटीमणी आहेत. ह्याच्यामध्ये पण आपल्याला तुम्हाला लाईट वेटमधून पासून ते हेवी वेटपर्यंत भेटून जातील. ह्याच्यामध्ये डिझाईन बघा, प्रत्येकाचे डिझाईन पेंडंटच्या वाटीचे वेगवेगळे शेप आहेत. एकदा बघून घ्या, हे पण छान आहेत.
वेट क्या रहेगा इनका?
ह्याचं वेट तुम्हाला मॅडम 7-8 ग्रॅमपासून तुम्हाला लाईट वेटपासून ते तुम्हाला तुमच्या वेटनुसार 15-16 ग्रॅमपर्यंत भेटतील. अजून हेवी पाहिजे असेल तर बनवून आपण देतो.
ओके.
हे पूर्ण कलकत्ती डिझाईनचे आहेत बघा, ह्याच्यामध्ये पण बघून घ्या.
मस्त है. किसी को
हे 11 ग्रॅमपर्यंत आहे, 11-11.5 ग्रॅमपर्यंत आहे हे.
कलकत्ती डिज़ाइन में ना.
हो, कलकत्ती डिझाईन आहे.
ये भी मस्त, एकदम यूनिक है.
हो, युनिक आहे ते पण.
ये भी कलकत्ती में ना?
नाही, हे पण कलकत्ती एम्बॉस पेंडन आहेत.
हाँ, अच्छा है.
कलकत्तीचा हा पण एक ट्रे आहे बघा, हा पण एक.
मस्त, कलकत्ती में भी अच्छा डिज़ाइन है सब. कम ग्राम से ज़्यादा ग्राम में भी मतलब में ले सकते हैं ना.
हो, ले सकते.
ये भी मस्त है.
आणि हे अँटिकमध्ये कलेक्शन आहे. ह्याला तुम्ही फक्त हे वाटी घेऊन वरती ब्लॅक बीड्स मण्यांची हे पोत घेऊन पण तुम्ही घालू शकता. हे फॅन्सी साडीवर फंक्शनली वगैरे पण एक वेगळं काहीतरी तर हे असं यूज करू शकता तुम्ही लाईट वेटमध्ये.
मस्त.
आहेत 1-1.5 ग्रॅमपासून लाईट वेट पण कलेक्शन आहे आपल्याकडे. हे बघून घ्या एकदा, लाईट वेट पण आहे.
1 ग्राम से स्टार्ट है.
हा, 1-1.5 ग्रॅमपासून आहे. त्याच्यामध्ये पेंडंट पण आहे. तुम्हाला लाईट वेटमध्ये हवे असतील तर सिंगल चेनला वगैरे लावून तुम्ही हे करू शकता बघा.
मस्त.
हे पण लाईट वेटमध्ये बघा, 5-5.5 पर्यंत 3-3.5 ग्रॅमपासून पण अँटिकचे पेंडंट आहेत आपल्याकडे. हे मोतीमध्ये पण आहेत, एडी स्टोनमध्ये वाटीमणी पण आहे, पेंडंट पण आहे. तुम्ही एकदा बघू शकता हे.
तो गाइस ये था PNG ज्वेलर्स का बेंगल्स का कलेक्शन एंड हमने आपको दिखाया यहाँ पे पेंडेंट का भी बहुत ही अच्छा कलेक्शन। वीडियो कैसा लगा कमेंट करके बताना। नेक्स्ट वीडियो में क्या देखना चाहते हो वो भी कमेंट करके बताना। Thank you for watching. मिलते हैं गाइस नेक्स्ट वीडियो में। ऐसी वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब कर देना, बेल आइकन प्रेस कर देना।